एमआयडीसी वाळूज पोलिसांना खात्रीलायक बातमी मिळाली की वडगाव कोल्हाटी रोडवर मृतदेह पडलेला असून त्या मृतदेहाशेजारीच गावठी कट्टा देखील आढळून आला आहे. ही माहिती मिळताच PSI Sandeep Shinde यांनी घटनास्थळी धाव घेतली. अवघ्या 7 तासातच पोलीस विभागाने खुनाचा गुन्हा उघडकीस आणत 4 आरोपींना अटक केली असल्याची माहिती एमआयडीसी वाळूज पोलीस विभागाने माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अशी माहिती मिळाल्यावरून MIDC वाळूजचे PSI Sandeep Shinde हे प्रथम घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं. जी बॉडी होती त्या मयताचं नाव होतं कपिल सुदाम पिंगळे, वय वर्ष 33. हा त्याच परिसरातला रहिवासी होता. हा गुडलक हॉटेल हे भाड्याने चालवत होता सीएट कंपनीजवळच. सदर ठिकाणी PI Shinde साहेब, नंतर मी देखील व्हिजिट केली आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुदाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 3(5), 140(1), सहकलम 3, 25 आर्म्स ॲक्ट, सहकलम 135 Maharashtra पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे 18 तारखेच्या रात्रीच्या सुमारास जयेश उर्फ यश संजय फतेलष्कर हा त्याच्या 3 साथीदारांसोबत ह्याला भेटला, मयत कपिल पिंगळेला भेटला होता आणि त्यांनी सोबत त्याला गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे त्याचा मोबाईल लागत नव्हता, मोबाईल बंद होता आणि तो घरी देखील नव्हता. यावरून हा गुन्हा नक्की त्यांनीच केला असावा अशी आमची खात्री पटली. आमचे PSI Patharkar आणि त्यांच्या टीमने जालना येथून यश उर्फ जय संजय फतेलष्कर, विकास जाधव, जीत सिंग मुळे आणि भरत पंडुरे अशा 4 आरोपींना रात्री ताब्यात घेतलं. त्यांना अटक देखील केलेली आहे आणि आता रिमांडसाठी कोर्टात नेलेलं आहे.
सर, निर्घृण हत्या करण्याचं कारण काय?
सांगतो, त्याच्यामागे यशचा असा संशय होता की त्याची सुपारी म्हणजे यशची सुपारी कोणीतरी ह्याला दिलेली आहे. मग कपिल पिंगळेला आपली सुपारी दिल्याचा त्याला संशय होता आणि त्यांनी आपल्याला मारायच्या आधी आपणच त्याला मारावं ह्या एकमेव उद्देशाने त्यांनी त्याचा खून केलेला आहे.